पुणे शहरात गांजा विक्रीचे प्रमाण वाढले असून पोलिसांनी वाघोली परिसरात कारवाई केली. त्यामध्ये महिलेसह चौघांना अटक करण्यात आली. वाघोली परिसरात पोलिसांनी केलेल्या कारवाईत सौरभ अशोक साबळे वयवर्ष 23, समर्थ दत्तात्रय बनसोडे वयवर्ष 23, अमीन रहीमतुल्ला डांगे वयवर्ष 23, राहणार इंदापूर तालुका यांना अटक करण्यात आली. नगर रस्ता भागात वाघोली पोलीस गस्त घालत होते. वागेश नगर परिसरात एक टेम्पो थांबला होता. टेम्पोतून गांजा वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती पोलीस कर्मचारी पांडुरंग माने आणि साई रोकडे यांना मिळाली. पोलिसांच्या पथकाने सापळा लावून साबळे, बनसोडे, डांगे यांना पकडले. टेम्पोची पाहणी करण्यात आली. टेम्पोतून 1.5 किलो गांजा जप्त करण्यात आला. तिघांची चौकशी करण्यात आली तेव्हा तिघेजण पुण्यात गांजा विक्रीसाठी घेऊन निघाल्याची माहिती चौकशीत मिळाली. त्यामध्ये 30,000 रुपये किमतीचा 1 किलो 502 ग्रॅम गांजा, 38,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल, 2 लाख रुपये किमतीचा छोटा टेम्पो गाडी असा एकूण 2,68,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करून त्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. सौरभ अशोक साबळे, समर्थ दत्तात्रय बनसोडे, अमीन रहीमतुल्ला डांगे यांना अटक केली असून 10 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बैजनाथ केदारी हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त पुणे शहर अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4चे सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे, पोलीस निरीक्षक आसाराम शेट्टे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस उपनिरीक्षक संदीप करपे, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, मारुती वाघमारे, अशोक शेळके, अमोल सरतापे, गहिनाथ बोयने यांनी केली. रॉयल मीडिया न्यूजसाठी दिनेश कदम, हवेली, पुणे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.